जी होती तुम्ही चांगली आणली होती, मात्र शेतकऱ्यांना काही ठिकाणी 50 रुपये, 112 रुपये तर कमी कमी पैसे मिळत आहेत. शेतकरी नाराज आहे पुढे.
नाही, तुम्ही हा महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. मी त्याची तुम्हाला जबाबदारीने सांगतो का कोणालाही सरकारच्या GRानुसार कमीत कमी 1 गुंठा 2 गुंठा बी असली तर 1000 रुपयापेक्षा कमी मिळणार नाही, याची दक्षता सरकार घेते. 1 रुपया विमामध्ये कालच मुख्यमंत्री महोदयांनी कॅबिनेटमध्ये चिंता व्यक्त केली का कोणत्याही परिस्थितीमध्ये पीक विमा कंपन्याच्या माध्यमातून तात्काळ त्याचे निर्णय घेताना प्रत्येक माणसाने जो विमा काढलेला आहे, मागणी केलेली आहे, त्याचा कोणता पीक आहे, किती नुकसान झालेलं आहे याची भरपाई देण्याचे आदेश मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोनही होते. मी त्या खरीप हंगामाने त्या मीटिंगमध्ये असताना त्यांनी आदेश दिला. मला वाटतंय की आपण जे बोलले याला मी निश्चित तपासून घेईल आणि कदाचित असं होत असेल तर त्या विमा कंपन्याला माफ केल्या जाणार नाही.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, अँटेलिया बंगला जो आहे अंबानींचा, त्याची जी जागा आहे ते वक्फ बोर्डाची असल्याचा अहवाल जो आहे ते तहसीलदार नावाचे तुमचे जे ऑफिसर होते त्यांनी ती दिला होता. तर त्या संदर्भात काय आहे, कसा आपण बघता ते?
नाही, मी एकदा तपासून बघतो, मला त्याच्याबद्दल पूर्ण माहिती नाही आहे. परंतु मी काही लोकांच्या चर्चेमध्ये एक व्हॉट्सअपवर बी ग्रुपवर एक बातमी फिरू लागली की अशा पद्धतीने तहसीलदारांना आता आयुक्त बनवलं. CO हा छोटा पद आहे, आता आयुक्त त्यांच्याकडे आहे. आयुक्ताच्या माध्यमातून तो जे काही निर्णय असेल ते निर्णय ते देतील. आणि मी तुम्हाला गॅरंटीने हे सांगतो की कुठंतरी वक्फ बोर्डाच्या माध्यमातून काही चुकीचा झाला असेल तर त्यालाही कंट्रोल करण्याचा आता तेच इथं आहे आणि विशेषतः माझ्या बाजूला आहे, पहिले आयुक्त म्हणून त्याची शासनाने इथे नियुक्ती केली आणि शासनाच्या माध्यमातून जे जे वक्फ बोर्ड असेल, मौलाना आझाद फायनान्स कॉर्पोरेशन असेल किंवा मायनॉरिटी डिपार्टमेंट असेल किंवा आमच्या ज्या सरकारच्या अनेक यंत्रणा ज्या माध्यमातून या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून असो का मायनॉरिटी डिपार्टमेंट, हे करण्याचं काम मला वाटतं सहज आता सन्माननीय मोईन साहेब हे करतील अशी मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
सर, आता एवढं सगळं समाजाच्या उत्थानासाठी हे आज सुरू केलं आहे, पण काही लोक याला विरोध करतायत. चुकीची माहिती आहे का त्यांना दिली गेलेली? कारण हा ज्याचं पावित्र्य भंग होईल असं भावनिक साथ सुद्धा त्यांना.
एक लक्षात घ्या का इथे जे काम होऊ लागला, जे हजला जातात, ते जे दुवा करतात त्यांच्या माध्यमातून असे काम होतात. आणि राज्यामध्ये एखाद्या देश लेवलवर पहिल्या राज्याने कोणती कामगिरी केली असेल तर काही लोक ते मोजके, त्यांची संख्या पाहिली, काही बंद दुकानही या माध्यमातून चालू करण्याचा प्रयत्न करतात. मी राजकारणामध्ये जे तुम्हाला बोलू लागलो, जबाबदारीने बोलू लागलो, कुठेही याचा पवित्रामध्ये कुठेही डाग लागणार नाही, त्याची दक्षता घेणारा मी बी मुस्लिम आहे, तेच मुसलमान आहे आणि मला मुसलमान समजत नाही. अशा काही लोकांना जे काही बोगसगिरी करण्याचं राजकारण करू लागले त्यांना पहिले तर हे आयुक्तालाही समजत नाही, हे काय आहे हे समजत नाही, कुठं आहे हे समजत नाही. आता या ठिकाणी आपण वक्फ ट्रिब्युनल बी केला वरती, त्यालाही काही लोकांनी विरोध केला का वक्फ ट्रिब्युनल इथं नसायला पाहिजे, का नाही असायला पाहिजे? 1500 वकील इथं येतात वरती. आता मी हे सर्व घेऊन हे तात्पुरतं आहे, मी क्लिअरिफिकेशन तुम्हाला हे देतो की मी हे तात्पुरता मला हे कार्यालय कदाचित उघडलं नसतं तर पुढे भविष्यामध्ये आयुक्तालय बनलं का नाही बनलं याची गॅरंटी नसते. आणि मी ज्या खात्याची जबाबदारी स्वीकारली, जसं मी नरेंद्र मोदी साहेब आमचे देशाचे पंतप्रधान 6,000 रुपये देतात, मी राज्याचा कृषी मंत्री असताना राज्यही 6,000 देईल, लोकांनी माझी टिंगल उडवली, परंतु आज 6,000 रुपये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी, अजित पवार त्यांच्या तिजोरीतून मंजुरी दिली आणि अकाउंटवर 6,000 रुपये चालले. ते माझ्यासारख्या फाटक्या कार्यकर्त्याला इतका मोठा काम करण्याची संधी मिळाली, त्या संधीचा मी सोनं केला. आता मी ज्या खात्याचा मंत्री आहे पणन विभागामध्ये मागल त्याला गोडाऊन पणन विभागाच्या वतीने मार्केटिंग व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांचा घेतलेला माल 24 तासाच्या आत त्याचा पेमेंट नाही दिला तर त्यांना जेलची हवा बी खावा लागेल. तो कोण किती मोठा आहे छोटा आहे याचा अंदाजा घेतला जाणार नाही. मी एक कार्यकर्ता आहे, मला कार्य करण्याची संधी एकनाथ शिंदे साहेबांनी दिली, त्याचा सोनं कसं करायचं आहे, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत काय देईल. मी पहिलेच बोललो की मी ज्या सरकारमध्ये मंत्री आहे ते हिंदुत्ववादी सरकार आहे, परंतु मुसलमानाला आत्तापर्यंत जेव्हापासून मायनॉरिटी डिपार्टमेंट स्थापन झालं तेव्हापासून कधी इतकी मदत मिळाली नाही, इतकी मदत आम्हाला सरकारने केली. मी काही प्रचार सभेमध्ये बोलत नाही, मी काही प्रचारासाठी बोलत नाही, परंतु जे सत्य आहे माझ्या डिपार्टमेंटचं आहे, मी त्या जबाबदारीने बोलू लागलो की त्यांनी ज्या या सरकारमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जी मदत केली हे माझा समाज आणि मी कधीही विसरू शकत नाही. आणि हे सर्व करताना त्यांनाही अनेक लोक बोलतात, काही लोक आता त्याच्याबद्दलही आम्हाला बोलतात तुम्ही वक्फ बोर्डाला पैसे का दिले. आता वक्फ बोर्डाला पैसे देणं म्हणजे वक्फ बोर्ड हा सरकारचा एक पार्ट आहे, सरकारी ऑफिस आहे आणि फार पैसे देत नाही, -0 पैसे देतो आम्ही, परंतु काही झिरो लोक त्याचंही आंदोलन करतात, त्यालाही काहीतरी बोलतात, तर मी त्याला काय करू शकत नाही. परंतु निश्चित आपण जे विचारलं त्याला मी प्रामाणिकपणाने हे उत्तर दिलं.
बरं, जरांगेच्या बाबतीत
दुसरा मुद्दा, आजच्या चर्चेमध्ये औरंगजेब आणि शिवाजी हा पण मुद्दा चर्चेत आणला तुम्ही, रावसाहेब दानवेंवरती टीका सुद्धा केलेली आहे.
मी कोणाचं नाव घेतलं नाही, तुम्ही त्याला जोडू लागले.
बिना टाक्याचं ऑपरेशन कुणाचं केलंय?
मला वाटतंय जरांगे पाटील साहेबांनी जे ऑपरेशन केलं त्याचा उल्लेख केला मी. जरांगे पाटील साहेब ह्या महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा फॅक्टर आहे. त्यांनी मुस्लिम समाजाच्याबद्दल रिझर्वेशनाचे जे जे त्यांचे प्रूफ सापडले त्यांनाही द्यावं असं बोललो मी, त्यांचं स्वागत केलं. आणि मी त्यांचं स्वागत करताना कुठेही याच्यामध्ये राजकारण नाही आहे, कुठेही मी याच्यामध्ये किंतु परंतु ठेवत नाही, जे आहे त्याचा सत्कार करायला पाहिजे.
पण जरांगे सिल्लोडला पाकिस्तानात नाही म्हटलेलं,
नाही, जरांगे साहेब नाही म्हणले, परंतु कोणतरी बोललं तर
नाही, उघडच आहे ना, रावसाहेब दानवे बोललेले आहेत.
त्याचंच ऑपरेशन केलंय तुम्ही, त्यांचंच ऑपरेशन केलंय तुम्ही.
मी काय केलं कोणाला सांगितलं नाही. मी पहिलेच बोललो की मी छोटा कलाकार आहे, साधा माणूस, कार्यकर्ता, मोठे काम नाही करू शकत. परंतु जरांगे पाटील साहेब आणि मी ज्या राजकारणामध्ये आहे त्यांनी आता सांगितलं की तेही आता आम्ही कधी त्यांचं काम नाही केलं तर आमच्या विरुद्ध उभं राहणार आहे, तर आम्हाला त्यांचंही स्वागतच करावं लागेल. शेवटी लोकशाहीमध्ये जे जे लढतात त्या लोकांना बाबासाहेबांनी एक अधिकार दिलेला आहे का ज्याचा नाम महाराष्ट्र राज्यामध्ये आहे तो राज्याची निवडणूक लढतो, देशामध्ये नाव आहे, लोकसभा लढू शकतो, जिल्ह्यामध्ये नाव आहे, जिल्हा परिषद, नगरपालिका हद्दीमध्ये नगरसेवक. आणि बाबासाहेबाचा मी एक छोटासा अनुयायी तुम्ही असाल पण मी कार्यकर्ता जरूर आहे.
तुम्ही जरांगेंचे आभार मानले, जरांगेंचे आभार मानले.
बरं, आता टोपीचा विषय काय आहे?
टोपी किती चांगली दिसते आता.
टोपी कधी काढणार?
हे सोलापूर, या सोलापूर आता ही टोपी मला सोलापूरचे लोक, अनेक लोकांनी अनेक त्या ठिकाणी माझ्याबद्दल राज्यामधले प्रमुख लोकांना.
टोपी कधी काढणार? टोपीचं सेलिब्रेशन कधी?